Ambernathमध्ये दुचाकी आणि सिमेंट मिक्सरच्या अपघातात एका तेवीस वर्षीय तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झालाय. badlapur आतील वालिवली गावात राहणारा तरुण विराज म्हस्कर हा कल्याण badlapur रस्त्यावरून आपल्या दुचाकी वाहनाने कामावरून घरी जात होता. या दरम्यान कल्याण badlapur रस्त्यावरील Ambernath I T I समोर त्याचा अपघात घडला. सिमेंट मिक्सर आणि दुचाकीच्या अपघातात विराज म्हस्कर या तरुणाला जागेवरच आपला जीव गमवावा लागलाय. घटनेची माहिती मिळताच Ambernath पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत या तरुणाला छाया उपजिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनासाठी दाखल केलं. सिमेंट मिक्सर आणि दुचाकीच्या अपघातात विराज म्हस्कर या तरुणाला जागेवरच आपला जीव गमवावा लागलाय. या अपघातातील सिमेंट मिक्सर सध्या Ambernath पोलिसांच्या ताब्यात आहे. पोलिसांकडून सध्या या घटनेचा पंचनामा सुरू असून तपास सुरू आहे.